अमरावतीच्या खासदार रवी नवनीत राणा यांना जिवे मारण्याची धमकी आल्यानंतर आमदार रवी राणा यांची प्रतिक्रिया खासदार नवनीत राणा यांना अफगाणिस्तान व पाकिस्तानमधून धमकी आली ओवेसी यांची देखील चौकशी झाली पाहिजे कारवाई झाली पाहिजे ओवेसी आणि धमकी देणाऱ्यांची लिंक काय आहे हे लवकरच बाहेर येईल लोकसभेत खासदार ओवेसी आणि नवनीत राणा यांच्यात वाद झाला होता अनेकदा ओवेसींच्या कार्यकर्त्यांच्या आम्हाला धमक्या आल्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानवरून धमकी आली देशाला उडवून देण्याची धमकी दिली गृह विभाग चौकशी करत आहे केंद्रीय तपास यंत्रणांनी चौकशी केली पाहिजे असं आहे की देशाच्या पार्लमेंटमध्ये ज्याप्रमाणे हिंदुत्वाचे विचार जे श्रीरामाचं नाव घेऊन नवनीत राणे प्रखरपणे मांडले त्याच्यामध्ये ओवेसीचा जो विरोध होता आणि ओएसीनीसुद्धा बाबरी मस्जिदला घेऊन जो आक्रोश दाखवला आणि नवनीत राणाचा विरोध केला त्याच्यामध्ये आक्रोश दाखवला द्वेष निर्माण केलं आणि त्याचमध्ये इम्तियाज अली यांनी जे संभाजीनगरचे खासदार आहे त्यांनी अनेक सभेमध्ये नवनीत राणाला दम दिला इशारा दिला आणि खालच्या पातळीवरची टीका केली त्यानंतर ओएसीच्या अनेक कार्यकर्त्याचे फोन आले धमक्या आल्या त्याला आम्ही भीक टाकली नाही पण आज खऱ्या अर्थानं पाकिस्तानवरनं अफगाणिस्तानवरनं जर धमक्यात असेल की नवनीत राणा उडून देऊ भाजपच्या काही मोठमोठ्या नेत्यांची नावं घेऊन त्यांना उडू देशामध्ये बॉम्बस्फोट करू अशी परिस्थिती करू दुसऱ्या देशाचं नाव घेऊन दम देणं आणि नवनीत राणांच्या पूर्ण प्रोग्रामची आम्ही रेखी करत आहे माहिती घेत आहे आणि त्या रेखीच्या माध्यमातून त्यांच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे येणाऱ्या काळामध्ये कुठे उडून जाईल नवनीत राणा ते दिसणार पण नाही आणि कुठल्या प्रकारे कशा त्यांची हत्या केली जाईल संदर्भात जर पाकिस्तानहून धमक्यात असेल तर ओ तिथे लिंक आहे का ओ त्यांचा संबंध आहे का त्यावर पूर्णपणे केंद्रीय आणि राज्याच्या एजन्सी नक्की तपास करणार आहे राज्याच्या डी जी रश्मी शुक्ला मॅडमला पूर्ण माहिती दिली त्यांनी ए टी एसचा तपाससुद्धा सुरू केला अमरावती शहराचे पोलीस आयुक्त रेड्डी साहेब यांनासुद्धा माहिती दिली त्यांनीसुद्धा एफ आय आर केला आणि तपास चालू केला राज्याचे गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही माहिती दिली तर मला विश्वास आहे केंद्रीय एजन्सी राज्यच्या एजन्सी मिळून सीचा पुरा तपास करतील त्यांचा संबंध पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या कुठल्या लोकांशी आहे कुठले लोक ओ एसींनी जो द्वेष नवनीत राणाचा पार्लमेंटमध्ये केला आपल्या संभाजीनगरचे जे खासदार आहे इम्तियाज अली यांनी जो धमकी दिली त्याच्याशी लिंक आहे का याचा तपास करून नक्की ओ सीच्या जायच झाली पाहिजे आणि त्यांना धमकी देणाऱ्यांना गजाळ टाकलं पाहिजे हे आमची मागणी आहे मला विश्वास आहे राज्याची एजन्सी एजेंशें, आणि केंद्राची कारवाई करेल आणि ओएसीचा पर्दाफाश होईल लोकनायक न्यूज